बातमीपत्र सविस्तर पाहूया. हनी ट्रॅपमध्ये अडकून संवेदनशील माहिती शत्रूला पुरवण्यात आलेली आहे. ठाण्यामधून अभियंत्याला अटक करण्यात आली आहे. एटीएसच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. रवी वर्मानं संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप आहे. रवी वर्माला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
वो बोला है तुम्हारा बेटा है ना, पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था।
हाँ.
ऐसे बोला।
अच्छा.
बेटा तुम्हारा ऐसा बोला, पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, फेसबुक के द्वारा मालूम दे रहा था बोला।
हम्म.
ऐसे बोले हमको।
फेसबुक पे कोई लड़की दोस्त थी?
हाँ, अभी मराठी आपको आते ना, वो करेगा ना हितेश।
वही मैं बोल रही हूँ ना सर, यही ये इसको क्या बोलते हैं, फेसबुक है ना, फेसबुक से ही सब हुआ है।
हितेश कर रहे हैं ना?
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, ठाण्यामधून हे प्रकरण समोर आलेलं आहे. संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवल्याबाबत ठाण्यातून ह्या अभियंत्याला अटक करण्यात आली आहे. काय सविस्तर माहिती आहे?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर याआधी देखील अशा प्रकारची कारवाई जी आहे ती एटीएस कडून केलेली पाहायला मिळते. युट्यूबरला देखील यापूर्वी अटक केली होती. पहलगामचा हल्ला असेल, त्याचप्रमाणे पाकिस्तान आणि भारताचं मोठ्या प्रमाणात युद्ध देखील झाले आणि अशा परिस्थितीमध्ये जर भारतातून कोणी संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवत असेल तर त्यांच्यावरती कारवाई ही एटीएस कडून वारंवार होताना पाहायला मिळते. आता जी माहिती धक्कादायक समोर येते, हा जो रवी वर्मा आहे हा नेव्हल डॉकमध्ये फिटरचं काम करत होता आणि याला फेसबुकद्वारे पाकिस्तानच्या काही एजंटनी हनी ट्रॅपमध्ये फसवलं होतं आणि याच सगळ्या अनुषंगाने ही जी संवेदनशील माहिती आहे ती त्याने पुरवली असल्याची त्याच्या आईकडून माहिती मिळते. ज्यावेळेस आम्ही त्यांच्या आईशी बातचीत केली, आरोपीच्या आईशी बातचीत केली, त्यावेळेस ही सगळं संपूर्ण धक्कादायक माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. हनी ट्रॅपमुळे मुलाने असं केल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच अशा प्रकारे आणखी काही प्रकरणं समोर येत आहेत का, किंवा एटीएस आता या प्रकरणामध्ये कशा प्रकारे गांभीर्याने दखल घेते आणि अजून कोणावरती कारवाई करते हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.